दरम्यान पंतप्रधान मोदींबाबत केलेलं वक्तव्य संजय राऊतांना भोवण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगानं संजय राऊतांवर कारवाई करावी अशी मागणी भाजप आमदार आशिष शेलारांनी केली आहे. मोदी नाही औरंगजेब म्हणा असं वादग्रस्त विधान संजय राऊतांनी काल केलं होतं.
जिथे मोदी जन्माला आले त्याच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, तेथे औरंगजेब जन्माला आला आणि म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून या महाराष्ट्रावर चाल करून येते आहे आणि शिवसेनेच्या विरोधामध्ये, आमच्या स्वाभिमानाच्या विरोधामध्ये. मोदी आला नाही, औरंगजेब आला म्हणा, काढून टाकू.
संजय राऊत यांचं विधवा विधान हे प्रधानमंत्र्यांच्या बद्दल विद्वेष पसरवणार आहे आणि म्हणून आम्ही निवडणूक आयोगाला याबद्दल त्याची दखल घ्यायला लावू.